वाट झाली विज्ञानाची कास धरू, या मित्रांनो या देशातील अंधश्रद्धा दूर करू, नवा वसा घेऊ नवं लेणं लिहू. माझ्या या काव्यपंक्तीतून तुम्हा सर्वांनाच माझ्या वक्तृत्वाचा विषय समजला असेलच. सन्माननीय व्यासपीठ, आदरणीय परीक्षक आणि उद्याच्या भविष्यकाळाचा वेध घेणारे माझे सर्व स्पर्धक मित्रमैत्रिणींनो नमस्कार. मी रोशनी अरुण गायकवाड, श्री धर्मनाथ विद्यालय जवळा या विद्यालयाची विद्यार्थिनी आपणासमोर विषय घेऊन आली आहे निर्मूलन अंधश्रद्धेचे जागर विवेकाचा. सर्वप्रथम अंधश्रद्धा निर्मूलनासाठी ज्यांनी आपल्या प्राणांची आहुती दिली त्या डॉक्टर नरेंद्र दाभोलकर यांच्या पवित्र अशा स्मृतीस विनम्र अभिवादन करून मी माझ्या वक्तव्याला सुरुवात करते. सर्वप्रथम जाणून घेऊयात अंधश्रद्धा म्हणजे काय. श्रद्धेचं अंधश्रद्धेत रूपांतर नक्की झालं तरी कसं? माझ्या मते जी सत्य लपवते ती अंधश्रद्धा आणि जी सत्याला सामोरं जाण्याचं बळ देते, आत्मिक बळ देते, ती म्हणजे श्रद्धा. एकविसावं शतक एकविसावं शतक म्हणजे विज्ञान आणि तंत्रज्ञानाचा प्रचंड विस्फोट. या विज्ञान तंत्रज्ञानाच्या युगात भारतात साक्षरतेचं प्रमाण वाढलं, लोक शिकून सज्ञान झाले, त्यांच्यात वैज्ञानिक दृष्टिकोन वाढला. असं असताना देखील भारत सरकारला जादूटोणा विरोधी विधेयकं तयार करावी लागतात, ही आज फार मोठी शोकांतिका आहे. मित्रांनो, आज आपल्या समोर डोळ्यांदेखत अंधश्रद्धेच्या प्रभावामुळे पडत असलेले बळी आपण पाहतो. पाऊस पडण्यासाठी देवळाचा गाभारा दुधाने भरून महादेवाला साकडं घालणारी ही धर्मभोळी माणसंच समाजाचा घात करत आहे, हे आपण ध्यानात घेतलंच पाहिजे. हे सगळं काय घडतंय, पण आम्ही मात्र उघड्या डोळ्याने तटस्थपणे फक्त हे सगळं काही पाहतोय पाहतोय. पण लक्षात घ्या मित्रांनो, अंधश्रद्धेकडे बळी घेतल्याशिवाय दुसरा कोणताही मार्ग नसतो. मग तो बळी जनावरांचा असो किंवा माणसांचा. पण अंधश्रद्धेत गुरफटलेल्यांना त्याचं काहीच वाटत नाही, अगदी काहीच वाटत नाही. डोळ्यांदेखत फसवणूक चालू आहे, परंतु व्यवसाय स्वतंत्र म्हणून ही फसवणूक रोज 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 चालूच आहे. विज्ञानाशी उघडपणे विसंगत बाबी माथी मारल्या जातात. आजही अनेक धर्ममार्तंड आहेत जे मानव चंद्रावरती गेला हे मान्य करायला तयार नाही. आजही अनेक सुशिक्षित लोक आहेत आपल्या देशात जे भविष्यावरती, दैवावरती विसंबून राहतात. निवडणुका आल्या की आपले नेते मंडळी प्रचाराचा मुहूर्त पाहतात. शस्त्रक्रिया करण्यात जाणारे डॉक्टर साईबाबांचं दर्शन घेतो. विज्ञानाचा विद्यार्थी परीक्षा जवळ आली की गणपतीच्या किंवा मारुतीच्या देवळात जाऊन नवस करतो. हे कोणत्या विज्ञान दृष्टीत बसतं? आणि या सर्व अंधश्रद्धांचं निर्मूलन आपल्याला करायचं आहे आणि हे फक्त चांगल्या विचारांचा जागर केल्याने शक्य होईल असं मला वाटतं. यासाठी आपल्या सर्व समाजाला देवाची खरी व्याख्या माहीत असायला हवी. संत तुकाराम महाराज म्हणतात, जे का रंजले गांजले त्यांसी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेशी जाणावा, तोची साधू ओळखावा देव तेथेशी जाणावा. ज्या दिवशी संत तुकाराम महाराजांना समजलेले देव संपूर्ण जगाला समजतील, संपूर्ण आपल्या समाजाला समजतील, त्या दिवशी खऱ्या अर्थानं चांगल्या विचारांचा जागर होईल. मग प्रश्न निर्माण होतो, देव म्हणायचं तरी कोणाला?
अहो ते कर्मवीर भाऊराव पाटील बघा, त्यांनी अस्पृश्यांच्या बहुजनांच्या मुलांना शिकवण्याचं काम केलं, त्यांना देव म्हणा. अरे ते महात्मा गांधीजी बघा, ते देशासाठी मर मर मरले, त्यांना देव म्हणा. अरे अडाण्याला शिक्षण द्यावं, आजाऱ्याला औषध द्यावं, बेघराला घर द्यावं, गंजल्या गांजल्यांची सेवा करावी, प्राणीमात्रांवर दया करावी. देव याच्यात राहते मित्रांनो, देव देवळात राहत नाही, देव माणसाच्या मनात राहते. देवळात फक्त पुजाऱ्याचे पोट राहते, देवळात फक्त पुजाऱ्याचे पोट राहते. मित्रांनो, खरं तर अंधश्रद्धा ही एक प्रकारची कीड आहे आणि ती जर मुळापासून नष्ट करायची असेल तर तिच्यावरती विचारांची फवारणी करावी लागेल. मग विचारांची फवारणी करायची म्हणजे नक्की काय करायचं? तर प्रश्न सुटत नसतील, फक्त मानसिक दिलासा कशासाठी देता, मानसिक खुलासा कशासाठी करता? उलट धैर्य, आत्मविश्वास, विज्ञान दृष्टी यांचा उपयोग करून त्या प्रश्नाच्या मुळाशी जाण्याची वृत्ती विकसित झाली पाहिजे. आणि याच विकासाला मारक ठरते ती बुवाबाजी. ही बुवा लोक लोकांमधलं अज्ञान वाढवतात, कुबड्यांचा आधार बळकट करतात, दैववादाचा खोटा प्रचार ते करत असतात. त्यामुळे एखाद्या समस्येसाठी बुवा लोकांकडे जाणं कसं घातक आहे हे आपण लक्षात घेतलंच पाहिजे. दाट धुक्याप्रमाणे पसरली अंधश्रद्धा, दाट धुक्याप्रमाणे पसरली अंधश्रद्धा, करीती प्रत्येकाला विषाणी अंधा, करीती प्रत्येकाला विषाणी अंधा. बुवाबाजीचा होतो मोठा धंदा, बुवाबाजीचा होतो मोठा धंदा, करुण जाती प्रत्येकाच्या आयुष्याचा सौदा, करुण जाती प्रत्येकाच्या आयुष्याचा सौदा. आज एकविसावं शतक आहे, तरी सुद्धा तरी सुद्धा अंधश्रद्धेवरती आज अनेक विचित्र प्रथा टिकून आहेत. यासाठी आपण सर्वांनी एकत्र येऊन लढायला हवं. आपल्या अज्ञानी बांधवांना आपल्या ज्ञानरूपी सामर्थ्याचा हात देऊन चांगल्या विचारांचा जागर करत अंधश्रद्धा निर्मूलनाचं चांगलं कार्य आपण केलं पाहिजे. जाता जाता एवढंच म्हणेन, ऐका हाक उद्याची सोडा ती प्रथा जुनी, ऐका हाक उद्याची सोडा ती प्रथा जुनी, नवराष्ट्राची करू निर्मिती नवे विचार रुजू मनी, नवराष्ट्राची करू निर्मिती नवे विचार रुजू मनी. परस्परांच्या सहकार्यातील मार्ग आणखी रुंद करू, परस्परांच्या सहकार्यातील मार्ग आणखी रुंद करू. या मित्रांनो या देशातील अंधश्रद्धा दूर करू, या मित्रांनो या देशातील अंधश्रद्धा दूर करू. एवढं बोलून मी माझ्या वक्तव्याला पूर्णविराम देते. जय हिंद, जय हिंद.